हे सगळं करत असताना, म्हणजे आत्ता आपण मागे वळून बघताय तुम्ही, तेव्हा तुम्हाला असं वाटत नाही का की यापेक्षा वेगळं कुठलं प्रोडक्ट केलं असतं तर आणखीन जास्त सक्सेसफुल बिझनेसमन म्हणून झाला असतात म्हणून?
हं. नाही, असं नाही मला कधी वाटत. म्हणजे सक्सेसफुल डेफिनेटली दुसरं काही असतं की जे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर सक्सेसफुल मी झाले असते फायनान्शियल दृष्टीने तुम्ही म्हणाल तर आत्तापेक्षा डेफिनेटली जास्त सक्सेसफुल झाले असते. पण आता जे मी करते ना, त्याच्यामध्ये मला डेफिनेटली सॅटिस्फॅक्शन आहे, कारण मी जेव्हा सुरू केलं होतं त्यावेळी इतकी मिनिमल त्याची इन्फॉर्मेशन अवेलेबल होती स्पिरुलिनाची. म्हणजे थर्टीनमध्ये मी प्लांट चालू केला, एकदम ट्रॅडिशनल वेची जी इन्फॉर्मेशन असती गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमधून मिळालेली ती होती. त्यावेळी जी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे ती सेलिंग कॉस्टपेक्षा जास्त जात होती आणि त्यावेळी खूप प्लांट बंद झाले, खूप लोकांनी चालू केले होते, बरेचसे बंद झाले. कारण हे चॅलेंज ॲक्सेप्ट करून त्याच्याला ओव्हरकम करणं हे एक मोठी गोष्ट होती. पण मी बऱ्याचशा गोष्टीमध्ये चेंज केले, जसे मीडियामध्ये कुठल्या प्रकारचा टँक असला पाहिजे, कुठला स्ट्रेन वापरला पाहिजे, म्हणजे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये जिथे जिथे सुधारणा करता येतील असं करून मग मी एक ॲडव्हान्स टेक्निक डेव्हलप केली Spirulina Farming ची. जसं मी तुम्हाला टँकचं एक एक्झाम्पल देऊ शकते की पूर्वी सिमेंट टँक असायचे, तर सिमेंट टँकमध्ये काय होतं, बेसिकली टँक कन्स्ट्रक्शनलाच खूप कॉस्ट जाते. आता माझा जो टँक आहे तो दीड लाख लिटरचा आहे, अ, अडीचशे फू फूट बाय तीस फूट, एवढा मोठा टँक कन्स्ट्रक्शन जर तुम्हाला सिमेंटचा करायचं तर कन्स्ट्रक्शन कॉस्ट खूप जाते. तर त्याला आम्ही टार्पोलिन म्हणून एक पेपर येतो पी व्ही सी कोटिंगमध्ये, त्याला रिप्लेस केलं सिमेंट टँकमध्ये. सिमेंट टँकचा दुसरा इश्यू व्हायचा की त्याला क्रॅक जातात, मग त्या क्रॅकमधून कॉन्टॅमिनेशन होतं, मग तुमचं कल्चर पुन्हा पुन्हा खराब होतं. तर हे सगळे प्रॉब्लेम एका त्याच चे चेंजमुळे ओव्हरकम झाले. मग त्याच्यानंतर तेरापासून एक चार पाच वर्ष ह्या सगळ्या गोष्टींमध्ये चेंजेस करून आर एन डी करण्यामध्ये गेले आणि मग नंतर असं झालं की कॉस्ट ऑफ प्रोडक्शन सेलिंग कॉस्टपेक्षा पन्नास टक्के झाली.
आर एन डी करण्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर मग मी एक ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला की ज्याच्यामध्ये मग मी हे लोकांना शिकवू शकते. आणि आज एक चाळीस पन्नास प्लांट आहेत की ज्याच्यामधून एक आपण म्हणू शकतो आपण रोजगार निर्मितीला सपोर्ट करतोय किंवा एक काहीतरी आपण एक सोशल अँगल पण अ, घेतला जातो आपल्याकडून. अ, ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं आणि त्याला मी सक्सेस म्हणेल.